Good morning, student.
Good morning, teacher.
आपण हिस्ट्रीकडे वळत आहोत. जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. मला सांगा, ताजमहल कोणी बनवला? कळलं का? ताजमहल कोणी बनवला?
काऊन, बराबर नाही जमला का?
101 नमुने आहे आपल्या क्लासमध्ये. चला तर आपण आज एक लॉजिकल क्वेश्चन घेऊया. मला सांगा, 50 लोकांसाठी वरण बनवायला आपल्याला 5 किलो डाळ लागते. 50 लोकांसाठी वरण बनवायला आपल्याला 5 किलो डाळ लागते, तर 75 लोकांसाठी वरण बनवायला आपल्याला किती डाळ लागेल? सांगा मला.
मी सांगू का? डाळ तेवढीच लागणार, पाणी थोडं जास्त घालावं लागणार.
नशिबान खट्टा आजमानी कशी नशिबान.